वाडवडिलांनी लावलेली झाडं कायमच पुढच्या पिढीला उपयोगी पडतात असं म्हटलं जातं. यवतमाळमध्ये एका शेतकरी कुटुंबाला याची प्रचितीही आली आहे. आजोबांच्या एका झाडामुळे शिंदे कुटुंबाला तब्बल 1 कोटीची लॉटरी लागली आहे. नेमकं काय घडलं आहे जाणून घेऊया. शेतकऱ्याच्या आजोबांमुळे या शेतकऱ्याच्या कुटुंब कोट्याधीश झालं आहे. शेतीतील झाडामुळे या कुटुंबाला 1 कोटी रुपये मिळाले आहेत. त्याचं झालं असं की यवतमाळच्या पुसद तालुक्यातील खर्शी गावात शेतकरी केशव शिंदे यांची 7 एकर वडिलोपार्जित जमीन आहे. या शेतात त्यांच्या वडिलांनी एक रक्तचंदनाचं झाड लावलं होतं. वडिलांनी शेतीच्या मधोमध लावलेलं हे झाड नेमकं कशाचं याची पुसटशी कल्पनाही 2014पर्यंत केशव शिंदे यांना नव्हती. वर्धा यवतमाळ पुसद नांदेड ही रेल्वे लाईन शिंदेंच्या शेतातून जात असल्याने रेल्वेने त्यांची जमीन संपादित केली. संपादित जमिनीचा मोबदला मिळाला. मात्र रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला न मिळाल्याने केशव शिंदेंचा मुलगा पंजाब शिंदे यांनी कोर्टात याचिका दाखल केली आणि अखेर एक वर्षाने त्यांच्या न्यायालयीन लढ्यात यश आलं. शेतातील एक झाड आपल्याला कोट्यवधी बनवू शकतं याची कल्पनाही शिंदे कुटुंबांनी केली नव्हती. केशव शिंदेंच्या वडिलांनी लावलेलं झाड त्यांचा मुलगा, नातू आणि पणतूंनी जोपासलं, त्यामुळे आज त्यांना हे फळ मिळू शकलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने वनस्पतीमुळे शिंदे कुटुंब श्रीमंत झालं आहे.